हाय हॅलो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? हो, आशा करते की तुम्ही सगळे मजेतच असणार. तर इथे दुपार झालेली आहे आणि बघा आम्ही कुठे निघालो आहोत. तर माझी सकाळची कामाची गडबड चालू होती, कारण माझं लहान बाळ छोटंसं आहे, त्यामुळे ते खूप रडतं. त्यासाठी मला सकाळची कामे खूप पटापटा आवरून घ्यावी लागतात. आणि ते आम्ही आता निघालो आहोत मीटिंगसाठी, ज्या की गरोदर बायका, ज्यांची लहान मुलं आहेत, अशांच्या अशांसाठी मीटिंग असते. आमच्या त्या आशा वर्कर आल्या होत्या आणि त्यांनी मीटिंग आमच्या इथे साई मंदिरात ठेवली होती. तर मी त्यांना बोलले, सॉरी, ते आता आपल्या गेल्या गेल्या साईबाबांचं दर्शन झालेलं आहे.
नाही मी तर ना का नाही सांगत, नाही सांगत पण आमच्या
आणि अशाच गप्पा शप्पा झाल्यानंतर त्यांनी मीटिंगला सुरुवात केली. आपल्या छोट्या बाळाविषयी ज्या गरोदर महिला आहेत त्यांच्यासाठी फिडिंग करण्याविषयी त्या माहिती देत होत्या. काय करावं काय नाही अशी त्या सविस्तर माहिती देत होत्या. आणि ती तुम्हाला इथे जवळ ट्रीटमेंट भेटेल असं त्या सांगत होत्या. आमच्या इथे जवळच केंद्र आहे, जशी तुमची इच्छा असं त्या बोलल्या. ज्याला आवडेल ते जाऊ शकतात, सरकारी गोळ्या औषधांचा लाभ घेऊ शकतात असं त्या सांगत होत्या. त्यांची मीटिंग जवळजवळ पंधरा मिनिटे चालली. त्या सविस्तर अगदी व्यवस्थितपणे अशी माहिती देत होत्या. तरी जवळपास दहा पंधरा जणी आल्या होत्या. छोटे छोटे बाळ घेऊन आले होत्या आणि आणखी येणारे होते मीटिंगसाठी. म्हणजे आम्ही आता पहिला येऊन बसलेलो आहोत, तेवढ्यांचाच मी व्हिडिओ घेतलेला आहे. आणि ते आपण मीटिंगला जॉईन झाल्यानंतर तिथे आपलं नाव, वय लिहून, आपला मोबाईल नंबर लिहून सही करावी लागते. सर्व काही आवडत होतं तशा त्या माहिती देत होत्या. अगदी व्यवस्थितरित्या त्या सांगत होत्या. बाळाला फिडिंग कशी द्यावी, काय करावं, नेमकं कसं व्हावं, बाळ आपलं सुदृढ कशा प्रकारे बनवायचं किंवा त्याची काळजी कशी घ्यायची किंवा फिडिंग करताना कोणता विचार केला पाहिजे, कोणता नाही, ह्या काही आपल्या माता भगिनींसाठी टिप्स आहेत त्या देत होत्या. आणि ते माझ्या छोटं पिल्लूना सारखंच वळवळ करत होतं. ते एका ठिकाणी स्थिर असं बसतच नव्हतं, त्यामुळे त्याला सारखं उभारून उभा करावं लागत होतं. किती वळवळा ते करत होतं ना, तरी मी मीटिंग ऐकत होते. ते मॅडम काय बोलतात ते लक्षपूर्वक ऐकत होते. आणि तर झाली आहे आता आमची मीटिंग. आता आम्ही निघालो आहोत घरी. बघा, दुपारची वेळ आहे, सर्वांची कामे झालेली असतात आणि ते शुकशुकाट आहे अगदी सर्व गल्लीत. बघू शकता तुम्ही, सर्व बायका कामं आटपून घरात त्यांची त्यांची कामं करत असतात. कोणी बाहेर दिसत नाही. आम्ही आलो आहोत आता आमच्या गेटमध्ये. चला, आता गेटमध्ये एंट्री झाली आहे. आता आमची पुढील कामे करणार. तर चला, कसा वाटला ब्लॉग सांगा नक्की. बाय.